आपण पाहत आहोत विषारी सापाची उदाहरणे. आपण मागच्या भागामध्ये नाग या नाग या विषयावर चर्चा केलेली होती आणि नागाची माहिती आपण सांगितलेली आहे. तर आता दुसरी जात म्हणजे नागराज. आता दुसरं विषारी सापाचं उदाहरण म्हणजे नागराज. तर नागराजाविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. हा एक दुर्मिळ साप नागराज किंवा किंग कोबरा होय. हा एक दुर्मिळ साप नागराज किंवा किंग कोबरा होय. नागराजालाच किंग कोबरासुद्धा म्हणतात. हा भारतातील पूर्व व दक्षिण भागात आढळणारा दुर्मिळ साप आहे. हा नावाप्रमाणेच नागराज आहे. विषारी सापामध्ये लांबीला सर्वाधिक व विषाच्या प्रभावात नागापेक्षाही कमी, परंतु मात्रा मोठी असल्याने फार धोकादायक असतो. आता याच्या विषाने माणूस अर्ध्या तासाच्या आतच मरून जातो किंवा मरू शकतो. याचा फणा नागापेक्षा छोटा असतो. प्रसंगी हा तीन ते चार फूट उंच फणा उभारतो. प्रसंगाच्या वेळेस तो प्रसंगाच्या वेळेस तीन ते चार फूट फणा उभारतो. हा घनदाट जंगलात राहणे पसंत करतो. घनदाट जंगल त्याला आवडतं आणि हा माणसाच्या संपर्कात कमीत कमी येतो, म्हणजे जास्त त्याला माणसाचा संपर्क नतो नसतो. परंतु त्याला जर डिवचवलं तर मात्र तो तो मात्र तो माणसाच्या अंगावर येऊ शकतो. अभ्यासकाच्या मते हा सर्वाधिक उत्क्रांत साप आहे. हा दुर्मिळ जीवन जगतो आणि अंडी घालण्यासाठी किंवा अंडी टाकण्यासाठी हा साप घरटे करतो. तसेच मार्च एप्रिल दरम्यान मादी मादी वाळलेला पालापाचोळा शेपटीच्या साहाय्याने गोळा करून त्यात पंधरा ते तीस अंडी घालते आणि या अंड्यातून नुकतीच बाहेर आलेली जी पिल्ले जवळपास एक ते दोन फूट लांबीची असतात आणि पूर्ण वाढलेला हा नागराज दहा ते दहा ते पंधरा दहा ते पंधरा फूट लांबीचा असतो. हा साप इतर सापांना खातो. याचा रंग गडद हिरवट, राखाडी, पिवळट, तपकिरी असून याच्या शरीरावर पिवळसर पांढरे आडवे पट्टे असतात. आता याची रचना कशी असते? या सापाची रचना, नागराजाची रचना.
किंग कोब्रा किंवा नागराज हा आकाराने सर्वात मोठा विषारी साप आहे. याचे शास्त्रीय नाव ऑफी ऑफिओफॅगस आहे. ऑफिओफॅगस. नागराज हा फक्त साप खाऊन जगतो. त्याची लांबी सुमारे पाच पॉईंट सहा मीटर असते आणि भारतातील जंगलातून त्याचे प्रामुख्याने वास्तव्य आहे. महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमा भागामध्ये बंडीपूर, कोईमतूर, निलगिरी, केरळ राज्यात आणि आसाममधील अरण्यात नागराजाचे अस्तित्व आहे. दक्षिण आशियामधील फिलिपाईन्स आणि इंडोनेशियात ही तो आढळतो. तसेच पूर्व चीनमध्ये तो तुरळक प्रमाणामध्ये आढळतो. नागराज हा हल्लेखोर आणि चपळ आहे, म्हणजे हल्ले जास्त प्रमाणात करतो आणि तो चंचल चपळ आहे. एकाच एकाच चाव्यात तो मोठ्या प्रमाणात विष भक्ष्याच्या शरीरात सोडतो. एका चाव्यामध्येच तो विष भक्ष्याच्या शरीरामध्ये सोडतो. नागराजाच्या त्वचेचा रंग हा ऑलिव्ह फळाप्रमाणे हिरवा, ल काळसर, तपकिरी किंवा काळा असतो. आता याच्या शरीरावर फिक्कट पिवळ्या रंगाचे आडवे पट्टे असतात आणि पोट फिक्कट पिवळे, पांढरे, खवले, मऊ एकसारखे असतात. लहान नागराजाच्या काळ्या शरीरावर असलेल्या पट्ट्यामुळे तो पट्टेरी मन्यार पट्टेरी मन्यार असावा असे वाटते. त्या नागराजाला ओळखण्यासाठी खरी खूण त्याचा म्हणजे फणा. त्याची खरी खूण म्हणजे त्याचा फणा. फण्यामुळे तो ओळखला जाऊ शकतो. आता पूर्ण वाढ झालेला नागराजाचे डोके मोठे वजनदार असते आणि इतर सापाप्रमाणेच नागराजाचे दोन्ही जबडे परस्परांना जोडलेले नसल्यामुळे मोठी भक्ष्य त्यांना सहजपणे गिळता येते. आता या जबड्याच्या पुढील भागात दोन अचल पोकळ विष विषदत्त असतात आणि यामधूनच तो विष भक्ष्याच्या शरीरात सोडतो आणि नर हा मादीहून आकाराने मोठा आणि जाडीला अधिक असतो. आता नागराजाचे सर्वसाधारण आयुष्य वीस वर्षाचे असते. नागराजाचे आयुष्य किती? वीस वर्षाचे असते. आता याचं भक्षण, इतर सापाप्रमाणेच नागराजाची जीभ दुभंगलेली असते. साप हा नेहमी जीभ बाहेर काढतो आणि जिभेच्या टोकावर आलेल्या गंधकणाचे ज्ञान सापाला हळूवार असले आपलं टाळूवर असलेल्या या गंधकणाचे ज्ञान सापाला टाळूवर असलेल्या जाको जाकोबसन या अवयवामुळे होते. भक्ष्याचे नेमके स्थान आणि मिलन काळात मादीचा मिलनगंध मिलन मिलनगंध ओळखण्यासाठी याचा त्याला उपयोग होतो याचा त्याला उपयोग होतो. नागराजाचे डोळे हे तीक्ष्ण असतात. हालचाल करणारी वस्तू शंभर मीटरवरून सुद्धा त्याला ओळखता येते. मोठ्या आकारामुळे जमिनीमधील कंपनाचे उत्तम ज्ञान त्याला सहज होते आणि या कंपनावरूनच आणि गंधज्ञानावरून त्याला भक्ष्याचा अचूक पाठलाग करता येतो. एकदा भक्ष्य जबड्यामध्ये पकडले गेले म्हणजे अर्धवट धडपड करणारे ते भक्ष्य ते जबड्याने गिळण्यास तो प्रारंभ करतो आणि त्याने विषदंतातून सोडलेल्या विषामुळे भक्ष्याचे पचन होते. पचन होत असतानाच नागराज भक्ष्य गिळतो आणि दिवसभरात कोणत्याही वेळी नागराज हा भक्ष्य पकडतो, म्हणून त्यास दिनसंचारी आहे असे म्हणतात. आता नागराज हा मानवी संपर्क टाळतो व त्यास परंतु त्यास जर डिवचलं त्यास डिवचल्यावर तो सहज हल्ला करतो. जवळ आलेल्या कोणत्याही जवळ आलेल्या जवळ आलेल्या कोणत्याही हालचाल करणाऱ्या सजीवामुळे नागराज हा चिडतो आणि नागराज दोन मीटर परिघामध्ये हल्ला करू शकतो. त्यामुळे साप लांब आहे हा माणसाचा अंदाज चुकतो आणि तो नागराजाच्या तावडीत सापडतो. नागराज एक एका वेळी अनेक चावे घेतो आणि प्रौढ नागराज दंश करताना विषारी दात शरीरात घुसवल्यानंतर दात थोडा वेळ तो स्थिर ठेवतो आणि एवढ्या वेळातच भरपूर विष हे भक्ष्याच्या शरीरात गेलेले असते. आणि नागराजाचा स्वभाव हा स्वतःहून हल्ला करण्यासारखा नसतो. नागराज हा स्वतःहून हल्ला करीत नाही, परंतु जर त्यास डिवचवलं, छेडलं तर मात्र तो या अडचणीत सापडल्यानंतर तो मात्र संरक्षणासाठी, स्वतःचं रक्षण करण्यासाठी हल्ला करतो. आता याचे शत्रू व याचे शत्रू व अन्न. सापाचा नैसर्गिक शत्रू मुंगूस आहे, पण नागराज मुंगूस अंगावर आलेच तर त्याचा यशस्वीपणे प्रतिकार करू शकतो. नागराजाच्या मानाने मुंगूस हा मुंगूस हे आकाराने अगदी लहान असल्याने ते शक्य होते. आता या झटपटीत मुंगुशांचा मुंगुसाचा बहुधा जीवही जातो. नागराज हा धामण, लहान अजगर, सर्व विषारी साप, सरडे, पक्षी आणि लहान कुरतडणारे प्राणी तो खातो. आता याचे विष, या नागराजाचं विष. नागराजाचं विष मज्जासंस्थेवर आणि हृदयावर परिणाम करणारे असते आणि विष मुख्यत्वे प्रथिने व बहुपेप्टाइडने बनलेले असते. चावा घेताना विषाचे दात शरीरात एक पॉईंट पंचवीस ते एक पॉईंट पन्नास सेमी घुसतात आणि विषाचा त्वरित मज्जासंस्थेवर परिणाम होतो. कारण याचं विष जे असतं ते प्रथिने व बहुपेप्टाइडने बनलेले असते, म्हणून याचा प्रभाव लवकर होतो. आणि तीव्र वेदना, चक्कर येणे, पक्षाघात, शक्तिपात, हृदयक्रिया बंद होणे, कोमा आणि श्वसनसंस्थेचा पक्षाघात यामुळे यामुळे मानवाचा लवकर मृत्यू होतो. मानवाचा लवकर मृत्यू होतो. अशा प्रकारे या नागराजाची ही माहिती आहे. म्हणजे नागराज नागराजाला डिवचू नये डिवचू नये आणि त्याच्या त्याला छेडू नये. अशा प्रकारे ही नागराजाची माहिती झालेली आहे. आपण पुढच्या भागात दुसऱ्या एका सापाविषयी माहिती घेणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्सद्वारे कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.